हळदी कुंकाच्या समारंभाप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व माता पालक, आत्मीयतेनं सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले सरपंच साहेब, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, केंद्राचे मुख्याध्यापक, नगद नारायण सुरळेगाव, परसुनेक तांडा या शाळांचे मुख्याध्यापक, राक्षसभुवन शाळेचे सेवानिवृत्त शिक्षक, माझे मित्र मार्गदर्शक, योग शिक्षक, माझी शाळाच्या संदर्भातल्या विजयाताई वाघ, पी एम श्री शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांचे सर्व सहकारी आणि बालमित्र हो, सर्वप्रथम मी तुम्हा सर्वांचा मनापासून ऋणी आहे, आभारी आहे. तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि सदिच्छा अंतःकरणामध्ये जपून ठेवत आहे. माणूसाला माणसाला ज्यावेळेस अडचण येते, हरल्यासारखं वाटतं, थकल्यासारखं वाटतं, थांबल्यासारखं वाटतं, त्यावेळेस या काळजात जपून ठेवलेल्या सदिच्छा आणि शुभेच्छा माणसाला पुन्हा बळ देतात.
मला चहा नाही दिला.
तुमच्या या सदिच्छा आणि शुभेच्छा आणि आशीर्वाद अशाच बळ देणाऱ्या ठरणाऱ्या आहेत, म्हणून ती सदैव माझ्यासोबत ठेवतोय. संयोजकाच्या वतीनं मी तुम्हा सर्व माता पालकांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आम्ही पुरुष मंडळीनं अतिक्रमण केल्यासारखं थोडंसं झालं, त्याबद्दल मी क्षमा मागतो. तसं नेहमी जुळतं, परंतु नेमका वर्षातून येणारा एक दिवस आणि त्या दिवसाच्यासाठी पण आम्ही लोकांनी अतिक्रमण केलं. कदा आम्हाला सगळ्यांनाच वाटलं होतं की पाच दहा मिनिटात थोड्या वेळामध्ये हे सगळं संपेल आणि नंतर सगळं राज्य तुमचं असेल. मला काही गोष्टी या ठिकाणी उल्लेख केल्या पाहिजेत, बोलल्या पाहिजेत. न मागता खूप काही मिळालंय मला, प्रचंड मिळालंय. कदाचित शिक्षण खात्यामध्ये माझ्यासारखा एखादा दुसरा कोणी असेल की ज्याला एवढं काही सगळं मिळालंय.
विस्तार अधिकारी होता आलं, तालुक्याचा गटशिक्षणाधिकारी होता आलं, जिल्ह्याचा उपशिक्षणाधिकारी होता आलं, संपूर्ण जिल्ह्यातल्या गुणवत्तेच्या कक्षाचा सदस्य होता आलं, संपूर्ण छत्रपती संभाजीनगर विभागाच्या गुणवत्ता कक्षाचा सदस्य होता आलं, महाराष्ट्राच्या शिक्षण विभागाचा कार्यबल गट जो सल्ला देतो सहा लोकांचा, त्या कार्यबल गटाचा सदस्य होता आलं. वेगवेगळ्या उपक्रमाचा आणि नवीन शैक्षणिक धोरण एन ई पी ज्याला आपण म्हणतो दोन हजार वीस, त्याच्या पण अनेक समित्यांचा सदस्य होता आलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांचा मित्र, शिक्षकांचा मित्र होता आलं, हे माझ्यासाठी महत्त्वाचं. ज्याला एवढं सगळं मिळालंय, माणसं ज्यावेळेस पुढे जातात त्यावेळेस पुढे गेलेल्या माणसानं मागे वळून पाहायचं असतं आणि आपल्या मागच्यांना आपल्याला जे मिळालं नाही ते मिळवून देण्यासाठी प्रयत्न करायचा असतो. हे खरं माणुसकीचं काम आहे. जे आपल्याला मिळालंय त्यापेक्षा अधिकचं आपल्या पुढच्या पिढ्यांना मिळावं यासाठी आपली शक्ती खर्च करावी, ही माणुसकीच्या चळवळ प्रत्येकाने जर तेवत ठेवली तर नक्कीच आपल्या पुढच्या पिढ्यांना चांगलं भवितव्य आपल्याला देता येऊ शकेल. मला आठवतोय तो दिवस, सहा डिसेंबर दोन हजार पंधराची तारीख होती, सहा डिसेंबर दोन हजार पंधरा. आणि सबंध जिल्ह्यातल्या शिक्षण विभागाचे अधिकारी, केंद्रप्रमुख, साधन व्यक्ती, विस्तार अधिकारी, गट शिक्षणाधिकारी, मुख्य कार्यकारी सीओ, डाएटचे सगळे अधिकारी, हे सगळेजण राक्षसभुवनला आलेले होते, आपल्या इथं आलेले होते. आणि त्याचं कारण असं होतं की आपल्या जिल्ह्यामध्ये तोपर्यंत फक्त एक शाळा I S O होती, जरेवाडीची. आणि मनात वाटायचं की माझ्या गावातली मुलं सुद्धा I S O शाळेमध्ये शिकायला पाहिजेत. इथले शिक्षक मुख्याध्यापक त्यावेळेस श्रीनिवास होते. सगळ्यांशी बोलणं झालं आणि त्यांनी होकार दिला. रात्री दोन वाजता, तीन वाजता, चार वाजेपर्यंत ही सगळी रंगकाम जे दिसतंय हे इथल्या गावातल्या लोकांनी रात्र रात्र जागून केलंय. म्हणून बीड जिल्ह्यातली दुसरी I S O शाळा म्हणून राक्षसभुवन आणि पंचायतचं नाव इतिहासामध्ये घेतलं जाणार आहे केव्हाही. हे दुसरी शाळा आपलीच आहे. पी एम श्री योजना सुरू झाली. पी एम श्री योजना भारताचा उदय होताना अशा काही शाळा समोर याव्यात ज्या इतरांना दिशा द्याव्यात त्या शाळांनी, यासाठीची ही योजना आहे पी एम श्री योजना. या पी एम श्री योजनेमधली गेवराई तालुक्यातली पहिली शाळा राक्षसभुवनची शाळा म्हणून सुद्धा इतिहासामध्ये कायम याचं नाव घेतलं जाईल, राक्षसभुवनच्या शाळेचं.
फक्त शाळा उभा करणं, I S Oचं नाव लावणं एवढ्या लोकांचा विश्वास संपादन करता येणार नव्हता. माझा छोटा मुलगा मी एका गेवरातल्या शाळेतून काढला आणि राक्षसभुवनच्या शाळेमध्ये टाकला. मी या शाळेचा लाभार्थी आहे, मी या शाळेचा पालक आहे, माझा मुलगा या शाळेचा विद्यार्थी आहे, याचा नम्रपणे मला अभिमान वाटतो. कारण की या चांगल्या शाळेच्या मध्ये माझा मुलगा शिकला, या शाळेमध्ये माझा मुलगा शिकला, या गोष्टीचा मला अभिमान आहे, नम्रपणे मला त्याचा आनंद आहे, समाधान आहे. तो चांगल्या कॉलेजमध्ये आता पुढचं शिक्षण घेतो आहे पुण्याच्या ठिकाणी. या शाळेने त्याला संस्कार दिले म्हणून तो पुढे जाऊ शकला. इथे पालकवर्ग असल्यामुळे मला एक दोन गोष्टी या ठिकाणी बोलल्या पाहिजेत. आर्यांनी बऱ्याच गोष्टीचा उल्लेख केला. आपल्या लेकराला केलेली चपाती, पोळी वाकडी तिकडी नकाशासारखी असली तरी आपल्या लेकराची ती कृती असते, तिने करण्याचा तो प्रयत्न केलेला असतो आणि तो केलेला प्रयत्न आईला आवडतो, आईला त्या गोष्टीचा अभिमान वाटतो, कौतुक वाटतं आणि आई म्हणते कर आणखी इकडून कर, तिकडून कर, इकडून बेलणं चांगलं लाट, तिकडून कर, आणि गोल करण्यासाठीचा प्रयत्न शिकवते आई तिला. ज्या दिवशी आपल्या लेकीला चांगल्या प्रकारची गोल पोळी करता येऊ शकते असा आईला विश्वास वाटतो, त्यावेळेस आई निश्चिंत होते, कारण की माझ्या लेकीला एक गोष्ट आली, माझ्या गोष्ट लेकीला एक गोष्ट शिकता आली, ती शिकली ती गोष्ट. लेकरू जसं जसं शिकत पुढं जातं तसं तसं आपल्या अभिमानाच्या, आपल्या आनंदाच्या पातळ्या वाढत जातात. पण लेकरांना शिकण्यासाठी एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे, मनात ठेवली पाहिजे, त्या गोष्टीची आपण जाणीव ठेवली पाहिजे. ती गोष्ट अशी बाळांनो, आपण जमिनीमध्ये बी पेरतो की नाही, बी लावतो की नाही? बी लावतो, त्याची माती चांगली करतो, त्याला पाणी टाकतो, नंतर त्याला बाहेर ओढून काढतो का आपण? ते आपोआप बाहेर येतं, त्याला आता आपोआप कोंब येतो, त्या कोमाला फांद्या येतात, पानं येतात, फुलं येतात, फळं येतात. आपण कोणी बाहेरून त्याला लावतो का? त्याला पानं चिटकवतो का? फांदी चिटकवतो का? फळं चिटकवतो का? नाही. त्या इवल्याशा बियामध्ये ती क्षमता असते, ती ताकद असते, निसर्गाने दिलेली एक योजना असते की त्या बियामध्येच सगळी पानं, फुलं, फांद्या, खोड सगळं भरलेलं असतं. फक्त आपण एवढंच करायचं असते की माती चांगली करायची असते, पाणी टाकायचं असते आणि आपल्या रोपट्याला कोणी नुकसान करणार नाही ना याची आपण काळजी घ्यायची असते. कारण की याच्यामध्ये सगळं भरलेलं आहे, प्रचंड भरलेलं आहे. कोणत्या लेकरामध्ये काय क्षमता भरली आहे हे शोधणं एवढंच शाळेचं खरं अर्थानं काम आहे. कोणत्या लेकरामध्ये काय क्षमता भरलेली आहे, कोणत्या लेकरामध्ये काय गुण आहे, हा शोधावा, वाढवावा, फुलवावा, यासाठी शाळा आणि आपण सगळ्यांनी काम करायचं असतंय.
यासाठी या लेकरांना पुढे येण्यासाठी, वाढण्यासाठी, फुलण्यासाठी, विकसित होण्यासाठी चांगलं वातावरण देण्यासाठीची जबाबदारी गाव, पालक, शाळा आपण सर्व मिळून घेऊया. त्यामुळंच या पुढच्या कालावधीमध्ये आपली लेकरं वेगवेगळ्या पातळीवर वेगवेगळ्या ठिकाणी यश संपादन करत असताना आपल्याला पाहायला मिळतील. खरं तर आर्याचं बोलणं हे प्रातिनिधिक स्वरूपाचं होतं. आर्याचं बोलणं प्रातिनिधिक स्वरूपाचं होतं. आपलं गाव वक्त्यांचं गाव म्हणून पुढे येत आहे. आपल्या गावातल्या अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी चांगल्या प्रकारे बोलतायत, वेगवेगळे व्यासपीठं गाजवतायत, वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये पारितोषिक मिसळतायत. हे सगळं इथल्या गुरुजनांनी, आईवडिलांनी आणि लेकरांच्या मेहनतीनं पुढे आलेलं आहे. अधिकच या ठिकाणी मला वाटतंय बोलणं आणि वेळ आपल्या सगळ्यांचा घेणं योग्य ठरणार नाही, परंतु ज्या आपुलकीनं, आत्मीयतेनं आणि आपलेपणाच्या नात्यानं आपण हा सत्कार केलाय, खरं तर या सत्काराच्या फुलांना आपल्या मायेचा सुगंध मला येत होता. काहीतरी करावं, घरी यावं आणि आपल्या लेकरानं काहीतरी चांगलं केलंय या भावनेनं आईनं पाठीवरून हात फिरवावा, अशी भावना या शाळेकडून तुमच्याकडून सन्मानित होताना माझ्या मनामध्ये निर्माण होते आहे. माझ्या कुटुंबासमवेत, माझ्या आईसमवेत आपण सर्वांनी हे प्रेम या ठिकाणी दाखवलं, त्याबद्दल मी तुमचा मनापासून ऋणी आहे. माझी आजी इथली, माझ्या वडिलाची आई इथली, माझी आई इथली, माझी पत्नी इथली, माझ्या मुलांचं आजोळ इथलं आहे. इथे मायेचे माणसं होतेच. इथल्या माणसांनी आपलंसं केलं, इथल्या मातीनं आपलंसं केलं. इथल्या मातीशी आणि माणसांशी इमान राखण्याचे काम, जबाबदारी आमच्या सर्वांची आहे, माझी आहे, आमच्या कुटुंबाची आहे. माणूस आवडला की त्याचे गुण पण आवडतात आणि दोष पण आवडतो. एखादा माणूस जर आवडायला लागला तर फक्त माणूस नाही आवडत आहे, त्याचे गुण पण आवडतात, दोष पण आवडतात. पण एखादा माणूस जर आवडायला नाही लागला तर त्याचे दोष तर लांबच राहिले, त्याचे गुण पण आवडत नाहीत. त्यामुळं आवडीनं तुम्ही या ठिकाणी आपलेसं केलं त्याबद्दल मी मी स्वतः आणि माझं सर्व कुटुंब आपल्या ऋणामध्ये आहे. इथल्या मातीला आम्हाला मातीत मिसळून घेताना कधीही अपमान वाटणार नाही एवढी भावना आमच्या मनामध्ये आम्ही नक्कीच ठेवू, याची जाणीव आम्ही नक्कीच ठेवू आणि आपलेपणानं जपलेल्या या माणसांच्या आणि मातीच्या नेहमीच ऋणात राहू. आपल्या सर्वांना काळजाच्या गाभाऱ्यातून सलाम करतो, आभार व्यक्त करतो, या शाळेचे ऋण व्यक्त करतो, पिसाळ सरांनी त्यांच्या सगळं संघ स सवंगड्यांचे आभार व्यक्त करतो. तुम्ही सगळ्या गोड दिसतायत, तुमचं मनापासून कौतुक करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद आदरणीय साहेब. साहेबांनी आमच्याकडून जी अपेक्षा व्यक्त केली, एकशे बारा विद्यार्थी आहेत आमच्याकडे आणि आम्ही चार जण आहोत. व्यास मॅडम आमच्याशी सहकार्य असतात कधीमध्ये. आणि साहेबांचं जे योगदान आहे तुमच्या गावासाठी, त्यांनी शेवटच्या वाक्यामध्ये जे सांगितलं आहे की संपूर्ण नातेवाईक त्यांचे इथले आहेत आणि नातेवाईक इथं असतानाही त्यांनी त्या नात्याचा कधी गैरफायदा न घेता त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांनी सर्वोच्च होण्याचा प्रयत्न केला आणि सर्वोच्च होता होता त्यांनी त्या एक उतराई म्हणून त्यांनी आपल्या राक्षसभुवन गावाच्या गावासाठीही त्यांचं संपूर्ण जीवन समर्पित केलेलं आहे. अधिकचा वेळ न घेता आलेल्या सर्व उपस्थित मान्यवरांचं, याच्यामध्ये आदरणीय वाघ मॅडम असतील, नाटकर सर असतील, आमचे अध्यक्ष आदरणीय पोटफोडे साहेब असतील, ज्येष्ठ शिक्षक आदरणीय नाटकर सर असतील, सुरळे गावचे मुख्याध्यापक आदरणीय काशी सर, नगरनारायण वस्तीचे मुख्याध्यापक आदरणीय कानगावकर सर, आपल्या केंद्राचे माजी केंद्रप्रमुख आदरणीय मोरे दादा, आपल्या केंद्राचे केंद्रीय मुख्याध्यापक आदरणीय गवते सर, आपल्या गावचे विद्यमान सरपंच आदरणीय कोंडरे साहेब, आपल्या गावातील ग्रामस्थ भगवान नगरचे मुख्याध्यापक आदरणीय हंगे सर, सर्व शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, आपल्या केंद्राचे विद्यमान केंद्रप्रमुख श्रीनिवासजी मोरे सर, सर्व उपस्थित ज्ञात अज्ञात, आम्ही नवीन आहोत त्याच्यामुळे सर्वांचा नामोल्लेख घेणं शक्य नाही. आपल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्या, उपाध्यक्षा वालेकर ताई, सर्व अतिथींचा आभार मानतो शाळेच्या वतीने. आणि साहेबांनी आम्हाला जो वेळ दिला आणि त्यांनी ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत त्या निश्चितच आम्ही आमच्या परीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्यामध्ये आम्हाला त्यांचंही सहकार्य लागेल, सर्व ग्रामस्थांचाही सहकार्य लागेल. त्याच्यामध्ये सरपंचही आले, आपले विद्यमान अध्यक्ष एक फोन केला तर ते कधी पण येतात. सर्व कमिटीचंही सहकार्य लागायला लागेल आणि कधी येऊन आम्हाला शाळेविषयी काही थोड्याशा अपेक्षा ज्या काय आहे त्या सांगत जा. आमच्याकडून थोड्याफार चुका होतात त्या मोठ्या मनाने स्वीकारत जा, कधी कधी सांगतही जा, इथं सर तुमचं चुकलंय, पुढे दुरुस्ती झाली पाहिजे. आम्ही निश्चितच त्याचा स्वीकार करू. साहेबांनी आम्हाला जो वेळ दिला या सर्व साहेबांचे आणि सर्व उपस्थितांचे आभार मानून सर्वांच्या वतीने हा स्वागत सत्काराचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. हळदी कुंकूचा कार्यक्रम आपला राहील चालू, तसं काही अडचण नाही.
धन्यवाद.